हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय नाचणीपासून तयार होणारा एकदम कापसासारखा हलका फुलका आणि टेस्टी पदार्थ. सध्या वातावरणामध्ये खूप उष्णता आहे आणि या उष्णतेमध्ये, या उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडावा देण्यासाठी नाचणीचे पदार्थ आवर्जून खाल्ले जातात. तर आज असाच एक मस्त असा नाचणीचा पदार्थ दाखवते. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. खूप साऱ्या नवनवीन आणि सोप्यातल्या सोप्या रेसिपीज चॅनेलवर आहेत, तर नक्की एक वेळ चेक करा. तर चला आता बघूया कसे बनवायचे. इथं मी एका मोठ्या भांड्यामध्ये एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता यानंतर त्याच वाटीनं एक वाटी तांदूळ घेतले, एक चमचा मेथीदाणे घ्यायचे आणि आता त्याच वाटीनं 2 वाटी आपल्याला नाचणी घ्यायची आहे. आता हे सगळं स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं. यामध्ये खूप सारा कचरा असतो किंवा पावडर लावलेली असते, तर ती सगळी जाण्यासाठी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि साधारण 8 ते 10 तासासाठी हे भिजायला ठेवायचं. तर मी सकाळच्या वेळी भिजायला घालते, म्हणजे रात्री आपल्याला वाटून ठेवता येईल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी हा पदार्थ बनवता येईल. तर आता रात्रीच्या वेळी बघा छान असं हे सगळं भिजलेलं आहे आणि आता याच्यावरचं पाणी बाजूला काढून ठेवायचं आणि हे जे मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घेऊन आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्या अगोदर एका दुसऱ्या बाउलमध्ये मी त्याच वाटीनं एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यामध्ये पाणी घालून बाजूला ठेवून द्यायचे. हे पोहे छान भिजले पाहिजेत. तर हे पोहे मी आता स्वच्छ धुवून घेतले, आणखी थोडंसं पाणी घालून बाजूला ठेवून देते. तोपर्यंत आपलं जे भिजवून घेतलेलं नाचणी तांदळाचं मिश्रण आहे ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर यामधलं थोडं थोडं मिश्रण घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि एकदम बारीक, जसं आपण नेहमी इडलीसाठी बॅटर बनवतो किंवा डोशासाठी बनवतो तसं अगदी वाटून घ्यायचं आहे. यासाठी जी पाण्याची गरज असते तर ते पाणी यामधलंच वापरायचं आहे, दुसरं पाणी वापरायचं नाही. यामधलं पाणी वापरल्यामुळं हे बॅटर छान फर्मेंट होतं आणि त्यामुळं आपल्याला वरनं सोडा किंवा इनो घालायची गरज लागणार नाही. तर जसं लागेल तसं त्यामधलंच पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. तर आता हे वाटून घेतलेलं बॅटर दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते मी आणि त्याच पद्धतीनं आपलं सगळं बॅटर मी वाटून घेते.
आणि शेवटी वाटून घेतेवेळी आपण जे पोहे घेतलेले होते, भिजवून ठेवलेले होते, त्यामधले पोहे देखील यामध्ये ॲड करायचे आणि या मिश्रणाबरोबर हे पोहे देखील वाटून घ्यायचे. पोह्यामध्ये जर जास्त पाणी राहिलेलं असेल तर ते पाणी काढून टाकायचं आहे आणि फक्त पोहे या वाटणामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. तर आता ते मिश्रण आणि पोहे देखील वाटून झालं, ते बॅटर देखील या पहिल्या बॅटरमध्येच मी ॲड करून घेतलं. आता व्यवस्थित 1-2 वेळ मिक्स करून घेऊया, म्हणजे जे आपण नंतर पोहे घातलेले आहेत आणि पहिला जे बॅटर बनवलेलं आहे ते दोन्ही बॅटर एकजीव करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे आपलं तयार बॅटर रात्रभरासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. कमीत कमी 8 तास पुरेसे होतात, जास्तीत जास्त 10 ते 12 तास देखील ठेवू शकता. तर मी रात्री हे बॅटर बारीक करून ठेवते, म्हणजे सकाळपर्यंत नाश्त्याच्या वेळेपर्यंत चांगलं फर्मेंट होईल. तर आता सकाळी बघूया. हे बघा, हे बॅटर आता छान फर्मेंट झालेलं आहे, मस्त जाळी आलेली आहे बॅटरला, बघू शकता. असं जर बॅटर झालं तर कोणताही पदार्थ या बॅटरपासून बनवा, हलका फुलका आणि एकदम जाळीदार टेस्टी तयार होतो. या बॅटरला एक आंबूसपणा येतो फर्मेंट झाल्यामुळं, त्यामुळं पदार्थाला देखील आपोआपच एक वेगळी आणि छान चव येते. तर आता हे बॅटर मी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. या बॅटरचे तुम्हाला इडली बनवायचं असेल तर इडली बनवा, डोसे बनवायचे असेल तर डोसे बनवा, अप्पम बनवू शकता. तर आता या बॅटरमध्ये चवीपुरतं मीठ घालते. मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून हे बॅटर बाजूला ठेवून देऊया आणि आपली पुढची तयारी बघायची. आता गॅसवर एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये 1.5 चमचा तेल घेते. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर एक मोठा कांदा उभे काप करून घेतलेले, आल्याचा अर्धा इंच तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, हे सगळं आता या तेलावर परतून घ्यायचं. या इडलीबरोबर खाण्यासाठी चटपटीत चवीची आपण एक चटणी बनवतोय. तर आता हा कांदा या तेलावर चांगला परतून घ्यायचा. इथं आपण ही टोमॅटोची चटणी बनवतोय, आंबट तिखट गोड चवीची. कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये 2 ते 3 मोठे टोमॅटो तुकडे करून घेतलेले परतून घ्यायचे कांद्याबरोबर. टोमॅटो चांगला सॉफ्ट होऊ द्यायचा. यामध्येच अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे आहेत, भाजलेले असतील तर यामध्ये घालण्याची गरज नाही, डायरेक्ट चटणी वाटून घेते वेळी देखील घालू शकता. तर यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि मिठामुळं टोमॅटो अगदी पटकन परतला जातो, सॉफ्ट होतो. तर शेवटी यामध्ये 1 चमचा मिरची पावडर घातली. कलर येण्यासाठी आपण मिरची देखील वापरलेली आहे, मिरची पावडर देखील वापरलेली आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद केली आणि हे मिश्रण थोडंसं थंड होऊ देऊया. तोपर्यंत मिक्सरच्या एका भांड्यामध्ये 1 वाटी खोबऱ्याचे तुकडे, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, अर्धा वाटी कोथिंबीर, छोटा आल्याचा तुकडा घेतला, चवीपुरतं मीठ घालायचं, छोट्याशा लिंबा एवढी चिंच घालायची. यामध्ये आता गरजेपुरतं पाणी घालायचं आणि याची चटणी वाटून घ्यायची. ही चटणी वाटून घेतलेली एका बाउलमध्ये मी काढून घेतली. अशीच आपण जे टोमॅटोचं मिश्रण बनवलेलं आहे त्याची चटणी देखील वाटून घ्यायची. आता इडली बनवायला घ्यायची आहे. इथं माझ्याकडं इडलीचं हे एक वेगळं स्टँड आहे, यांना थाटे इडली असं म्हणतात. तर या प्लेटांना थोडंसं तेल लावून घेते. जसं आपल्या नेहमीचे इडलीच्या प्लेट असतात तसंच या प्लेटांना देखील व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. सुरुवातीला गॅसवरती मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्याचमध्ये आपल्याला या इडलीच स्टीम करून घ्यायच्या आहेत. तर या प्लेटांना तेल लावून झालं आणि आता आपण तयार करून बाजूला ठेवलेलं बॅटर जे आहे ते बॅटर यामध्ये घालायचं आणि फटाफट या इडलीच आपल्या बनवून घ्यायच्या. आपण एक वेळ मिक्स करून मीठ घालून बाजूला ठेवून दिलेलं होतं. साधारण 10 ते 12 मिनिटं झाली असतील. पुन्हा आपलं बॅटर चांगलं फुलून वरती आलेलं आहे, बघू शकता. आता हे असंच बॅटर आपल्याला या प्लेटांमध्ये घालायचं आहे. यामध्ये अजिबात सोडा किंवा इनो वापरलेला नाही. तर पुन्हा एकदा जे बॅटर वरती फुलून आलेलं असतं ते बॅटर न हलवता ते तसंच घालून घ्यायचं, म्हणजे आपल्याला सोडा किंवा इनो घालण्याची गरज लागणार नाही. हलक्या फुलक्या आपल्या इडली तयार होतील. आता या इडलीच्या प्लेटा या साच्यामध्ये घालून घेतल्या आणि हा साचा आता असाच उचलून आपल्याला वाफवण्याकरता ठेवून द्यायचा आहे. तर पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे आणि या पाण्यामध्ये हे स्टँड ठेवलेलं आहे. वरती झाकण लावायचं आणि नेहमीप्रमाणे 10 ते 12 मिनिटं या इडलीच वाफवून घ्यायच्या. तर 12 मिनिटांनंतर बघा छान इडली तयार झालेल्या आहेत. हा साचा मी बाजूला काढून घेतला, थोडासा थंड होऊ देऊया. त्यानंतर यामधल्या इडल्या आपण बाजूला करून घेऊया. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या प्रमाणात या इडल्या बनवून बघा, खूप सॉफ्ट होतात, अगदी ओठांनी खाव्यात इतक्या सॉफ्ट कापसासारख्या मऊ लुसलुशीत अशा इडल्या तयार होतात. नक्की ट्राय करा. आता या तयार झालेल्या इडल्या एखाद्या चाकूच्या किंवा चमच्याच्या मदतीनं मोकळ्या करून घ्यायच्या आणि बघू शकता अगदी छान जाळीदार मऊ लुसलुशीत अशा इडल्या तयार झाल्या. आता त्याच बॅटरपासून डोसा देखील बनवून दाखवते. तुम्ही कसाही डोसा बनवा, पातळ बनवायचा असेल तर पातळ बनवा किंवा स्पंज डोसा बनवायचा असेल तर स्पंज डोसा बनवा. या बॅटरपासून परफेक्ट तयार होतो, जसा पाहिजे तसा तयार होतो. तर याच बॅटरपासून खूप सारे वेगवेगळे पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तर हा डोसा देखील बघा परफेक्ट तयार झालेला आहे, जसा आपण नेहमी डोसा बनवतो तसाच.
आपले हे इडली आणि डोसा खाण्यासाठी तयार आहेत. एक वेळ नक्की ट्राय करा. बघू शकता किती सॉफ्ट अशी ही इडली तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.